सोयाबीन खरेदीसाठी नाफेडमार्फत सुरू करण्यात आलेलं पोर्टल बंद करण्यात आलं आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक संकटात सापडले आहे. पणन महासंघाचंही खरेदी केंद्र सुरू नसल्यानं कापूस विक्रीचा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा ठाकला आहे. त्यामुळे खाजगी व्यापारी लूट करत असून पोर्टल आणि खरेदी केंद्र तत्काळ सुरू करावेत अशी मागणी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं करण्यात आली आहे.
गेल्या वर्षी खरीप हंगामात निसर्गानं अपकृपा दाखवली, त्यामुळं सोयाबीन आणि कापूस उत्पादनात प्रचंड घट झाली. त्यात भर म्हणून सोयाबीन आणि कापसाची हमीभावानं खरेदी होत नसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. बाजारभाव हमीभावापेक्षा कमी होऊन सुद्धा शासनानं अजूनपर्यंत खरेदी सुरू केली नाही. जे व्यापारी हमीभावापेक्षा कमी दरात कापूस आणि सोयाबीनची खरेदी करतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. मात्र शासनानं गुन्हे दाखल करण्याची धमकी दिल्यामुळं व्यापाऱ्यांनी सुद्धा खरेदीत आखडता हात घेतला आहे. याचा परिणाम या दोन्ही पिकांच्या बाजारभावावर झाला आहे. शासकीय खरेदीसाठी नाफेडमार्फत सुरू करण्यात आलेले पोर्टल पाच फेब्रुवारीपासून बंद करण्यात आले. पोर्टल बंद केल्यानंतर सोयाबीनचे भाव आणखी कमी झाले आहे. त्यामुळे शासनानं पोर्टल आणि खरेदी केंद्र तात्काळ सुरू करावं अशी मागणी शेतकरी संघर्ष समितीनं केली आहे.